नमस्कार, मी सौ उषा शेळके एक अभंग म्हणत आहे. तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. पोटावरी करीतो काम देव राबले. पोटावरी करीतो काम देव राबले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. पोटावरी करीतो काम देव राबले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. सकळ काम करी वनमाला, साधू संताला भोजन घाला. सकल काम करी वनमाला, साधू संताला भोजन घाला. विप्री नाम सरता खाली पित्र आणिले. विप्री नाम सरता खाली पित्र आणिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. पोटावरी करतो काम देव राबले. पोटावरी करीतो काम देव राबले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. मथुरा म्हणे ये भगवंता, पावलासे साधू संता. मथुरा म्हणे ये भगवंता, पावलासे साधू संता. नाथ समाधीशी पाहता शांत वाटले. नाथ समाधीशी पाहता शांत वाटले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. पोटावरी करीतो काम देव राबले. पोटावरी करीतो काम देव राबले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. नाथ षष्ठी उत्सवाशी दिंड्या येती पंढरपुराशी. नाथ षष्ठी उत्सवाशी दिंड्या येती पंढरपुराशी. साक्ष तीर्थ रांजणाची वाहू लागले. साक्ष तीर्थ रांजणाची वाहू लागले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. गोदावरी पैठण गाव, श्रीखंड सांग नाव. पोटावरी करीतो काम देव राबले. पोटावरी करीतो काम देव राबले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. हरिन पाणी वाहिले, प्रभुन पाणी वाहिले. धन्यवाद.